ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
मागच्या आठवड्यात राज्यासह जळगाव जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही ठिकाणी घरावरची पत्रे उडाली होती, तर काही ठिकाणी इलेक्ट्रिक खांब वाकून विद्युत तारा लोंबकळत असल्याचे दिसून आले होते. या नैसर्गिक आपत्तीचा परिणाम जनजीवनावर होत असतो. हे कटू प्रसंग टाळण्याकरिता प्रशासनाने खबरदारी घेणे आवश्यक असते. मात्र बोदवड ते वरणगाव रस्त्यावरील तेहतीस केव्हीच्या इलेक्ट्रिक खांबावर इंटरनेट व केबल चालकांनी सर्रासपणे वायर टाकली असल्याचे दिसून येत आहे. नेमका कुणाच्या आशीर्वादामुळे हा प्रकार सुरू आहे असा प्रश्न निर्माण होत आहे. कारण या हाय व्होल्टेजवरून जाणाऱ्या वायरीमुळे काही अनुचित प्रकार घडल्यास अथवा जीवितहानी झाल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न देखील नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. संबंधित एम एस ई बीच्या अधिकाऱ्यांनी गांभीर्याने याची चौकशी करून संबंधित केबल चालकावर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. कारण बोदवड ते वरणगाव हा रहदारीचा रस्ता आहे. दुर्दैवाने वादळी वाऱ्यात जर हे खांब रस्त्यावर कोलमडून पडले तर अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे देखील नाव न सांगण्याच्या अटीवर नागरिकांनी म्हटले आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ.